उद्योजक व समाजसेवक महेंद्र सोडारी यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेनेचे वतीने संपूर्ण ठाणे शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून युवा सेनेच्या वतीने 10वी आणि 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांकरिता मोफत दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानोदय विद्यालय, सावरकर नगर येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हे शिबिर अत्यंत उत्साहात संपन्न झालं. तर या शिबिरामध्ये उत्पन्न दाखला, डोमेसाईल व इतर दाखले मोफत वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, ऋषिकेश माने, मृणाल राम रेपाळे, चंदन सिंह, अमित निकम, स्नेहा दुबे, उपविभाग प्रमुख आरती भोसले, इतर मान्यवर पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हमारा युवा सेना के मार्फत कोपरी पाचपाखाड़ी विधानसभा यहाँ के हमारे अध्यक्ष ऋषिकेश माने जी ने हमारे सभी युवा सैनिकों को आह्वान किया कि जगह जगह पे तुमको हर एक प्रभाग में दाखले वाटप का शिविर रखना है। तो हमारे हर एक शाखे के माध्यम से हम लोग अलग अलग जगहों पे इसका कार्यक्रम शुरू किए हैं। आज ज्ञानोदय विद्या मंदिर स्कूल के अंदर यहाँ पे हम लोग ने दाखला वाटप शिविर चालू किया है और हमारे साहब नगर सेवक दिलीप बालटके साहब, इनका हमको बहुत ही हमेशा समर्थन मिलता रहता है, सपोर्ट मिलता रहता है सभी युवकों को। और हमारे मोनल भाई हैं, ये हमें हमेशा सपोर्ट करते रहते हैं और युवा सेना जोर शोर में।
आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेच्या माध्यमातून विभाग व प्रत्येक कोपरी पाचपाखाडी विभागामध्ये दाखले, मोफत दाखले वाटपाचं कार्य हाती घेतलेलं आहे. ते काम चांगल्या पद्धतीने उपक्रम चालू आहेत. मी युवा सेनेचे आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे असो, पूर्वेश सरनाईक, ऋषिकेश माने, चंदन सिंग, अमित निकम, त्यांची सर्व टीम त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांनी असेच उपक्रम, शैक्षणिक सामाजिक उपक्रम सुरू करावेत. आपण शिवसेना शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी आज ज्ञानोदय विद्यामंदिर हा कॅम्प होत आहे. चांगला काम, चांगल्या पद्धतीने कॅम्प झाला. याच्या अगोदर एक सावरकर नगर शाखेमध्ये झाला.
माझं नाव भारती भोसले. मी सावरकर नगरची शिवसेनाची उपविभाग प्रमुख आहे आणि आज या ठिकाणी आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व युवा सेना ऋषिकेश माने व आत्ता आलेले आपले मृणाल रेपाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अमित निकम आणि अजय गोसावी आणि युवा सेनेचे पदाधिकारी श्रद्धा दुबे यांनी एक डोमिसाईल वाटप आणि उत्पन्नाचा दाखला वाटप असा फ्रीमध्ये एक उपक्रम राबवला आहे. आणि या उपक्रमामध्ये सर्व विद्यार्थ्यांना, 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना आपण मोफत डोमिसाईल सर्टिफिकेट काढून देतोय आणि उत्पन्नाचा दाखला काढून देतोय.